पक्षांचे विविध पदाधिकारी, माझे सर्व पत्रकार बंधू, नागरिक बंधू भगिनी, खरं म्हणजे आमदार महोदयांनी एक 10 ते 15 दिवसाखाली आमच्या पुढे एक संकल्पना मांडली, आम्हाला निर्देश दिले की शहर स्वच्छतेबाबत एक इंटेन्सिव्ह मोहीम राबवण्यासाठी आपल्याकडं आपला वार्ड वार्डनिहाय नियोजन करण्यासाठी आणि नुसतं स्वच्छताच नाही तर शहराच्या नागरिक समस्येबाबत, मग ते विद्युत पुरवठा असेल, रस्त्यावरचे खड्डे असतील, पाणी पुरवठा असेल किंवा इतर अनुषंगिक बाबींच्या बाबत एक हे करण्यासाठी शहरातील नागरिक आणि पदाधिकारी आणि सर्व अधिकारी वर्ग या संबंधात एक मोहीम राबवण्यात यावी. त्या स्वरूपाचं औपचारिक उद्घाटन आज माननीय खासदार महोदय आदरणीय ओमदादा यांच्या हस्ते झालं. दादा, आम्ही एक सरासरी एक अंदाजे 8 दिवसापूर्वी आम्ही हा व्हॉट्सअप ग्रुप स्थापन केला. त्यामध्ये आम्ही सर्व अधिकारी अजून वाढतच आहेत. सुरुवात एक 8 लोकांनी झाली, 10 लोक, आज जवळजवळ एक त्यातले 125 लोक आम्ही त्याच्यामध्ये सहभागी आहोत. आणि आम्ही सर्वांना निर्देश दिले आहेत कार्यालयीन कर्मचाऱ्यांना की आलेली प्रत्येक जो काही एकूण एक सिंगल तक्रार असेल किंवा सिंगल शंका असेल त्याचं निराकरण झाले पाहिजे किंवा आपल्याकडं बाकी ज्या टेक्निकल काही तांत्रिक अडचण असेल तर त्याच्यामुळे जर ती शंका किंवा ती जर हे निराकरण होऊ शकत नसेल तर लवकरात लवकर ग्रुपवर त्याचं स्पष्टीकरण दिलं गेलं पाहिजे. आणि याच्यामुळं एक अगोदर जे आमच्या आम्हाला जे सेल्फ चेक बसला, जे की प्रत्येक भागामध्ये जाऊ शकत नव्हतो, हे सर्व एक अक्षरशः व्हॉट्सअप ग्रुपमध्ये आणि एक चळवळ म्हणून राहिले. मला सांगायला अभिमान वाटतो की सर धाराशिव जिल्ह्यामध्ये, आपल्याच धाराशिव या पूर्ण जिल्ह्यामध्ये उमरगा नगरपालिकेकडूनच असा उपक्रम माननीय आमदार महोदय यांच्या निर्देशानुसार सुरू झालेला आहे. आणि आता सुरुवात आहे, अजून आम्ही ट्रायल अँड एरर चालू आहे, काही आम्ही पण कुठं कमी पडतोय, कुठं हे होत आहे. मला खात्री आहे की आपल्या या उपक्रमाच्या बाबतीमधून उमरगा नगर परिषदेच्या संदर्भातील सर्व नागरिक समस्याबाबत हा जो व्हॉट्सअप ग्रुप आहे आणि ही जी चळवळ आहे ते नक्कीच गेम चेंजर ठरेल आणि सर्व नागरिकांना अधिकाधिक आम्ही याबाबत सेवा आणि सोयी देऊ शकू, आम्हाला विश्वास वाटतो. मला या संदर्भात आयोजकांनी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आपला आभारी आहे.